कुठल्या तरी पाहुण्यांच्या गावी जाऊ शकता. पण माझी सर्वांना विनंती आहे की बाबा शक्यतो तुमचं जे <clears throat> आजपर्यंत तुम्ही जे पाहिलेलं आहे नाही का, एवढ्या पराकाष्ठेमध्ये तुम्ही जर आज तिथं जीवन जगत आहात तर आता भविष्यात बऱ्याच संधी दडलेल्या आहेत, तर त्या संधींवरती आगाऊ समजा काय म्हणतो त्याला तयारी करून त्याचं सोनं करणं हे तिथं तुम्हाला जेवढं श्रेयस्कर असेल तेवढं नवीन ठिकाणी जाऊन तिथं परत स्थिरस्थावर होणं फार अवघड असेल असं मला वाटतं. म्हणजे प्रत्येकासाठी ते काय लागू नाही आहे. ठीक आहे, भलेही अजून तुमचं चांगलं होऊ शकेल कुठं तुम्ही पाहुण्याकडे वगैरे गेल्यानंतर, पण एकच आहे की स्थानिक भूमिपुत्र किंवा एकंदरीतच जे काही सगळे लोक आहेत ते आपापल्या पंचक्रोशीतच स्थिराव स्थिराव स्थिरावणं अभिप्रेत आहे. कारण का की तिथून तुम्ही दुसरीकडे गेले, तिथं सेवा सुविधा देऊ लागले, इथं लोकांची उद्या गरज लागेल, मग आणखीन कुठले तरी लोक इथं आणावे लागतील. तर महत्त्वाचं काय आहे की मग तो स्थानिकांचा आणि बाहेरच्यांच्या संघर्षामध्ये लक्षात आलं का? याचा अर्थ असा नाही की बाबा पेट्रोल पंपवाले आता कुठले कुठले येतात किंवा तुमचे हॉटेल्सवाले येतात नाही का. तर याचा अर्थ असा नाही की स्पर्धेमुळं उलटं काय होतं की बाजारपेठ उदयाला येते. जे होत असतं ते चांगलंच होत असतं. तर प्रत्येक गोष्टीचा उहापोह करा आणि तयारी राहून द्या, जेणेकरून की बाबा जे काय आलेलं आहे आता हे एवढे तर पाहिलं आपण की चुकीच्या पद्धतीने मिळवायचं तर लांबच, त्या भानगडीत नसत्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं. हे जालना नांदेडमध्ये परभणी तालुक्यातल्या परभणी जिल्ह्यातल्या सेलूचं उदाहरण बघितलं आपण. त्याच्या लगोलग आपण बघितलं की कारवाई कशी असते, तर त्याची हातकणंगलेमधले कालची आपण ही पाहिली परिस्थिती. आज भरीतभर तर ह्याचा घोटाळा उघड झाला, कुठला अहिल्यानगर बीड परळी रेल्वेतलं आज आपण थंबनेलच ठेवलेलं आहे. तर एक लक्षात घ्या, शक्तिपीठ महामार्ग हाईट असेल तर शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. सर प्रवीण लोकरे साहेब, तुम्ही स्वतः समृद्धी महामार्गावरती होते, सॉरी प्रवीण लोकरेच ना, बरोबर ना? हाईट असेल तर शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो सर, म्हणजे काय? एक लक्षात घ्या, काही गोष्टी अपरिहार्यतेच्या आहेत, त्या तुम्हाला स्वीकाराव्याच लागणार आहेत. मी ते आता तिथून पुढं मी फक्त काय करतो तुम्हाला की जे तुम्ही संकट समजताय तर तेच कसे आपण पूर्वतयारीने संधीमध्ये रूपांतरित करू शकतो ह्या गोष्टींवरती मी उहापोह करतोय. तुम्ही म्हणताल की बाबा तुमचं काय जातंय, तुमची कुठं चालली नाही का, असं समजा माझी जात नाही म्हणूनच मला पर्याय सुचतात. लक्षात आलं का? तुम्ही आज बहुतेक त्या आघातामध्ये तुमच्या समोर ते नसेल देखील. आलं लक्षात? म्हणजे महत्त्वाचं काय मग ह्याच्यात की तुम्ही म्हणताल की असं कसं? एक लक्षात घ्या, तुम्ही आज कुठं असता काय असता. प्रवीण लोकरे बरोबर सर, बारा फूट आहे सर उंची, तीन सहा आणि नऊ मीटर असते. लक्षात आलं का? अति खोलगट ठिकाणी सरासरी पकडतोय आपण. तुम्ही जर वेस्टर्न घाटची जर लावली, एक लक्षात घ्या, बातमी मागच्या बातमीबरोबरच बातम्यांवरती पकड असणं देखील गरजेचं आहे. आता हा सिक्वेन्स कोणी जोडला होता का क्रोनॉलॉजी? कारण का मी सुद्धा काल थोडं स्तब्ध झालेलो होतो. परत प्रवीण काहीतरी नाव त्यांचं, प्रदीप पाटील का काहीतरी, त्यांनी तो चर्चासत्राला घेतला विषय की बाबा एकरी दोन कोटी रुपयाचा, आणि मग कुठंतरी त्या हातकणंगलेच्या किंवा ह्या सगळ्या आपल्या रेखांकनाच्या मुद्द्यातून मला देखील बाहेर पडायला वाव मिळाला. कारण का मित्रांनो, किती जरी केलं तरी आपण माणूस आहोत. लक्षात आलं का? काही असो अपरिहार्थ, आपण शेवटी तहानलेल्याला पाणी देणं आणि भुकेलेल्याला अन्न देणं, आणि एखाद्याला जर का काही दुखापत झाली असेल तर त्याला मलम लावणं, मग ते भले शारीरिक नसली मानसिक असली तरी तरी देखील आपलं त्याचं सांत्वनापर आपल्याला त्याला दिलासा देणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? काय चाललंय काय नाही हे मी काल देखील सांगितलं की आता हे सगळं नाही का.